या चर्चेत सहभागी होण्यासाठी मान्यवर पाहुणे आपल्या सोबत आहेत. स्टुडिओत माझ्यासोबत कायदेतज्ञ ॲडव्होकेट Gunratn Sadavarte साहेब आहेत. साहेब, स्वागत आहे तुमचं. आपल्या सोबत मराठा आंदोलक वीरेंद्र पवार साहेब आहेत. पवार साहेब, तुमचंही स्वागत आहे. आपल्या सोबत मराठा आंदोलक ॲडव्होकेट Yogesh Kedar आहेत. योगेशजी, तुमचं सुद्धा स्वागत आहे. आपल्या सोबत थोड्याच वेळात ज्यांनी या जीआरच्या विरोधात मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केलेली होती ते जीआर विरोधी याचिकाकर्ते प्राध्यापक मनोहर धोंडे हे सुद्धा सहभागी होणार आहेत. आणि आपल्या सोबत असतील ते म्हणजे ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके सुद्धा. त्यामुळे या सगळ्यांसोबत चर्चा आपण करणार आहोत, त्यांची मतं जाणून घेणार आहोत. पण चर्चेची सुरुवात मी करणार आहे मराठा आंदोलक ॲडव्होकेट Yogesh Kedar यांच्यापासून. ती याच्यासाठी की Yogesh Kedar सातत्यानं अशी मांडणी करत होते जेव्हा हा जीआर निघाला तेव्हा की हा जीआर कायद्याच्या कसोटीवर टिकणार नाही, हा जीआर कायदेशीर नाही अशी प्रकारची ओबीसी आंदोलकांची मागणी होती. पण त्याचबरोबर Yogesh Kedar सातत्यानं या जीआर वर टीका करत होते. योगेशजी, आज तुम्ही जो दावा करत होता तो खोटा ठरला असं म्हणायचं का, जेव्हा न्यायालयाने याला स्थगिती द्यायला नकार दिला? म्यूट आहात, म्यूट आहात प्लीज योगेशजी.
हा सर सर आता येतोय आवाज?
हा हा प्लीज येतोय, बोला.
सर, हे बघा, हा जीआर कायद्याच्या कसोटीवर टिकणारा नव्हता किंवा खोटा होता असं मी अजिबात म्हटलेलो नव्हतो.
ओबीसी नेत्यांनी म्हटलेलं होतं ते.
हा, या जीआरच्या माध्यमातून मराठवाड्यातल्या मराठ्यांना ज्यांची कुणबी नोंद नाही अशा मराठ्यांना याचा लाभ होईल किंवा नाही होईल या अनुषंगाने आपण चर्चा करीत होतो. माझी आजही शासनाला म्हणजे विनंती आहे किंवा बाकीच्या ओबीसी आंदोलकांनाही माझं म्हणणं आहे की तुम्ही कशाला उगाच साप साप म्हणून भुई धोपटायला लागलाय. हा जीआर एक प्रोसिजरल पार्टच्या अनुषंगानं काढलेला आहे. मराठा समाजाला वेगळं असं काही करून दिलेलं नाही. हा, त्यांनी प्रोसिजर काय केलेली आहे की बाबा काही अंशी गावामध्ये एखादी समिती नेमावी नोंदी शोधण्यासाठीच्या अनुषंगानं, मग त्या ते सुसूत्रता आणण्यासाठी केलेलं आहे. त्याबद्दल मी ह्या शासनाचा आभारही मानेन. आमचा मूळ मुद्दा आणि मूळ भांडण हे आहे की मराठा समाज हा सोशली अँड एज्युकेशनली बॅकवर्ड ठरवला गेलेला आहे. राज्य शासनानं त्याला कमिशन नेमून ठरवलं गेलेलं आहे. मराठा समाजाचा सुद्धा 50% आत हिस्सा आहे. कुणबी म्हणून सुद्धा आमच्या महाराष्ट्रातला बहुतांश पार्ट मधला मराठा आज आरक्षणामध्ये जातोय आहे, ज्याच्या नोंदी आहेत तो चाललेलाच आहे. माझं असं म्हणणं आहे की ज्या आज सदावर्ते साहेब सुद्धा इथं चर्चेला आहेत, माझं सदावर्ते साहेबांना सुद्धा एक म्हणणं आहे की तुम्ही आज ज्या काही महाराष्ट्रात याद्या आहेत, मी सुद्धा जरा थोडंसं प्रिपरेशन करायला लागलेलो आहे. आज जे काही इंटरमिडिएट कम्युनिटी क्लासेस जस्ट 1931 ला होत्या त्यांनाच नंतर ओबीसी मध्ये घेतलेला आहे. म्हणजे ब्रिटिशांची जी जनगणना केलेली होती ब्रिटिश काळामध्ये आणि शेवटची जनगणना आपल्याकडे उपलब्ध कोणती आहे तर 1931 ची. त्या 1931च्या जातीनिहाय जनगणनेमध्ये मराठा समाज कुठं होता याच्यावर ठरणार आहे की मराठा समाजात ओबीसीला पात्र आहे किंवा नव्हता. एक लक्षात घ्या, माझ्याकडे आता बॉम्बे प्रॉव्हिन्सचा, the Bombay गॅझेटियरचा जून 13 1935चा हा बॉम्बे प्रॉव्हिन्सचा एक जे म्हणजे शेड्यूल मधला एक ऑर्डर आहे एज्युकेशन डिपार्टमेंटची, त्याच्यामध्ये 156 क्रमांकाला मराठा जात सुद्धा आहे इंटरमिडिएट कम्युनिटी क्लासेसच्या यादीमध्ये. त्यात मोची आहे, महिंद आहे, मकार आहे, माळी आहे, मराठा. बघा 156 ला जर तुम्हाला दिसत असेल तर बघा, ती जी इंटरमिडिएट क्लासेसची जी काही यादी होती तीच यादी काकासाहेब कालेलकर कमिशन मध्ये घेतलेली होती, तीच यादी पुढे मंडल कमिशनच्या रेफरन्ससाठी होती. असं आमचं काय झालं 1990 नंतर की मराठा समाजाला ह्या आरक्षणाच्या यादीतून वगळलं गेलं. माझा अजून सदावर्ते साहेबांना एक म्हणणं आहे की इंदिरा साहनी जजमेंटमध्ये जी काही व्यवस्था दिलेली होती की आयोग नेमा, आयोग नेमून एखादा समाज सामाजिक आणि शैक्षणिक मागास आहे किंवा नाही, मग सगळी प्रक्रिया कमी करा, जास्त किंवा आज जो काही 23 मार्च 1994चा GR काढलेला आहे, ती GR कायद्याला धरून होता का? इंदिरा साहनी जजमेंटला फॉलो केलेलं होतं का?
त्याच्यावर वेगळी 94च्या GR वर वेगळी चर्चा करू. आज आपण 2 सप्टेंबरच्या GR वर चर्चा करतोय. आपण मुद्दा भरकटतो म्हणून मी म्हणतोय.
एक शेवट सबमिशन जयश्री पाटील केस मधला, यांच्या मिसेसच्या केस मधला आहे. सदावर्ते साहेबांनी एक सांगावं, आजच्या ओबीसीच्या ह्याच्यातलं ज्यावेळेस 5/5/2021 ला कायदा जजमेंट आलं सुप्रीम कोर्टाचं, त्याच्यामध्ये कॅल्क्युलेशन पर्सेंटेज काढण्याचं जे काही सूत्र सुप्रीम कोर्टानं दिलेलं आहे, म्हणजे मराठा समाजाला महाराष्ट्राचा 13 कोटी महाराष्ट्रातलं 100 धरून मोजलेलं नाही, आरक्षणाला 100 धरलेलं नाही, तर काय केलं, जे उरलेलं 48% आहे त्याच्यामध्ये 100 धरा म्हटल्यानंतर डबल झालेला इनएडिक्वेट रिप्रेझेंटेशनचं सूत्र. मला सदावर्ते साहेबांनी सांगावं, जे कॅल्क्युलेटिव्ह पार्ट सुप्रीम कोर्टानं मराठा जातीच्या संदर्भानं बोललेला आहे तो जर आज ओबीसीच्या कास्टमध्ये अप्लाय केलं तर ह्यातल्या किती जाती ओबीसी आरक्षणात राहतील, नंबर 1. आणि नंबर दुसरं, माझी एक शेवटची विनंती आहे की सदावर्ते साहेब, 50% आत जर काय मराठ्यांना त्याही काळात ओबीसी आरक्षणात घातला असतं तर तुम्ही ती केस जिंकला असता का? एक्स्ट्रा ऑर्डिनरी सर्कमस्टन्सेसचा संधी घेऊन तुम्ही ती केस
मी विचारतो त्याच्याबद्दल, मी विचारतो.
तशा प्रकारचं उदाहरण घ्यावं लागेल.
योगेशजी पटकन तुमचं सबमिशन, नंतर मला पवार सरांकडे थोडक्यात थोडक्यात, वेळ कमी आहे माझ्याकडे.
बघा. अति कायदे पंडित असलेल्या आमच्या सदावर्ते साहेबांना आणि त्यांच्याही पेक्षा
ऐका ना,
अति फक्त जरांगे अति मी नाही,
कशाला तुम्ही त्याला वेगळा हे देताय? नका ना, काही गरज नाहीये. तुम्ही तुमचं मत मांडा, मुद्दा मी त्यांना आधी विनंती केली, मुद्द्यावर बोलू आपण प्लीज, वेळ नाही आपल्याकडे. हा,
खरं तर याच्यामध्ये
झाले, फ्रीज झाले
आणि या 10%च्या 5% केलं.
मला
तुम्ही 10 टक्क्याचं आरक्षण मागे घ्या अशी मागणी करता का?
30 सेकंद, 30 30 योगेशजी, 30 सेकंद. हा.
जबाबदारीने बोलतो, जबाबदारीने बोलतो. आमचा समावेश ओबीसी मध्ये केला की आम्ही एसईबीसी आमचं तुम्ही काढून टाकलं तरी हरकत नाही. आणि आज तुम्हाला सांगतो, आज जो जीआर घेऊन सगळे चाललायत ना, शासनानं जो जीआर काढलेला आहे तो कुणबी, ऑलरेडी जे कुणबी आहेत त्या कुणब्यांच्या साठीच आहे. मराठा शब्दाचा प्रस्तावनेत उल्लेख केलेला आहे. याचा अर्थ केवळ Maratha जातीसाठी नाही.
नव्याने GR कशासाठी काढला मग? अरे या आंदोलन GR कशासाठी काढलाय मग?
अहो, ऐका, कशासाठी काढलाय तुम्हाला? तुमचा अभ्यास नाही जरा.
कशासाठी काढला मग?
मी सदावर्ते लक्ष्मण.
अरे ते मंडळ आयोगाने OBC मध्ये आहे ना.
ए, लक्ष्मण.
नव्याने GR कशासाठी काढला तुम्ही?
थांब जरा.
बरोबर, एक मिनिट.
नव्याने GR कशासाठी काढला तुम्ही मग?
एक मिनिट, एक मिनिट.
अरे थांब लक्ष्मण, थांब.
GR चं काय
एक मिनिट थांब,
एक एक जण, एक एक जण, एक एक जण, एक एक जण. हा.
अरे लक्ष्मण थांब रे.
लक्ष्मणजी, लक्ष्मणजी.
कशासाठी काढला GR हा काल परवाचा?
जरांगेला गटोडे गावाकडे पाठवायसाठी काढलेला GR होता ते.
कायदा आहे, कशासाठी काढला हा GR? आणि कशासाठी गुलाल कशासाठी उधळताय महाराष्ट्रात?
अरे कशासाठी काढला? असे अनेक जीआर निघालेले आहेत लक्ष्मण. 1990 नंतर असे कित्येक जीआर निघालेले आहेत ओबीसी आरक्षणासाठी.
कशासाठी मग? अरे ज्याला legal aspect- ज्याला संविधानाला
काय?
अरे लीगल ॲस्पेक्ट म्हणजे इलिगल ॲस्पेक्ट
मान्य
ठीक आहे.
काय?
शेवटची शेवटची कमेंट, शेवटची कमेंट. मी दोघांनाही थांबवतोय. धोंडे सर, धोंडे सर, हा ओबीसींच्या न्यायालयीन लढाईला धक्का आहे का?
कशाला मागच्या दरवाजामध्ये येताय?
ओबीसी
दोन्ही बाजूंनी दावे प्रतिदावे केले जात आहेत, पण या सगळ्यामध्ये खरं तर अंतिम सुनावणी जेव्हा होईल तेव्हा त्याच्याबद्दलचं कळेल. आणि जसं सदावर्ते साहेब म्हणाले, दोन्ही याचिका जेव्हा एकत्र येते, दोन्ही सुनावण्या जेव्हा एकत्र होतील त्याबद्दलचा निर्णय काय होतो हे पाहणं सुद्धा महत्वाचं असणार आहे. पण ही न्यायालयीन लढाई खऱ्या अर्थानं अतिशय कायद्याच्या कसोटीवरती या सगळ्याचा कस लागणार आहे. जे निर्णय घेतलेले आहेत सरकारनं त्याचे सुद्धा, जे दावे स्टुडिओत बसून केले जात होते त्या सगळ्यांचा सुद्धा कायदेशीर कीस पडणार आहे आणि त्याबद्दल पुढे काय घडतं हे पाहणं महत्वाचं आहे. पण या सगळ्या प्रश्नाचं उत्तर खरं तर कायद्याच्या कसोटीवरच तपासलं जाणार आहे, त्याचं उत्तर सुद्धा कायद्याच्या कसोटीवर मिळणार आहे. आज या चर्चेत आपण सगळेजण आलात, आपली भूमिका मांडली, त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. बडे मुद्देच्या चर्चेत आपण इथेच थांबतोय. धन्यवाद.